Thank you. मित्रांनो, कोकणातील दहीहंडी ही एक पारंपरिक आणि धार्मिक उत्सव आहे जो जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी केला जातो. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहोत दहीहंडी फोडायला. तर चलाही न वेळ घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नमस्कार मंडळी, मी राज केलकर तुमचा पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो रॉयल कोकणी बॉय या यूट्यूब चॅनलवर. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
एक पुढे वाटीसाठी सुंटवडे, वाटीसाठी सुंटवडे, गवळणीच्या घरी जाती, गवळणीच्या घरी जाती, यशोदा साठी लोणी खाती, अरे गोपाळा गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गवळ्याच्या घरी जाशी, गवळ्याच्या घरी जाशी, गाई दूध लोणी चोरून खाशी.
गोविंदा रे गोपाला,
यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाला,
यशोदेच्या
यशोदेच्या
गोविंदा रे गोपाळा,
यशोदेच्या तान्या बाळा, घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. आला उगतवाडीवाला. आला रे आला आला उगतवाडीवाला.
हा गोविंदा करंजाने उगतवाडी किरण कालेकर यांच्या घरी या गोविंदाचं आयोजन केले आहे. तरी आता हंडी फोडण्याचं कार्य चालू आहे. आता एक थर लागून दुसरा थर लागला आहे आणि तिसऱ्या थराची पूर्वतयारी करतायत ते. संकेत कालेकर तिसऱ्या थरावर चढलेले आहे.
<laughs>
मित्रांनो, खालच्या वाडीची दहीहंडी फोडून झालेली आहे.
थोडासा थोडासा
आता आपण जा जाणार आहोत प्रसाद घेऊन आपण वरती आपल्या वरच्या वाडीत जाणार आहोत आणि तिथली दहीहंडी फोडणार आहोत.
जास्त द्यायचा व्हिडिओ मध्ये दिसतोय, जास्त द्यायचा.
ए अरे सुंटवडा घ्या, ए सुंटवडा दे दादा. राज, व्हिडिओ चालू आहे ना आपली?
हो.
हा, मग ठीक आहे.
हात कर, हात खोबरा नंतर खा.
हो.
ह्याला दे रे, खाली द्या.
अण्णा कुठे आहे, अण्णा? ए अण्णा, तुला काय जाणार? काय केलं?
जाऊ दे, चल झाला. टाकू नको, देवाचा आहे.
ए, अरे पाण्यात शेण कुणी टाकला? पाण्यात शेण कुणी टाकला सांग. ए, कुणी प- ए, ए, भल्या, ओ भल्या, चेन पाण्यात एवढा बत्ताक बघ चेन टाकलाय.
टाकला पाण्यात शेणाचं पाणी. एक नंबर.
घेतला तो बघ, तो बघ कसा येतोय.
नाही लावू कुणाला विचार करत होतो. अजून जास्त उचलाय पाहिजे होता.
टांगणा टांग टांग.
मित्रांनो, वाडीमधील दहीहंडी दोन्ही फोडून झालेले आहेत. आता आपण जाणार आहोत गावची दहीहंडी फोडायला मंदिराजवळ.
शेण बाल्ल्यात टाकला एवढा मोठा.
चला तर मग आपण जाऊया.
Thank you. घ्यायचा पल त्याला.
आपण तीन थरांचा बांधा गेलो, तीन थरांची बांधली हो.
वाटत होती आपल्याला, वाटायच्या बांधताना हे तीन लागतील, चार लागतील, इथं चार बोललेले हो.
केशीत लावले तर लागतं.
हो.
अरे
ए, तू कशाला येतो? पाणी खोल आहे.
मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेट राहतील. तोपर्यंत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
हो, फोटो काढू.